सगळ्या पाहुण्या रावळ्यांना दिवाळीला आपापल्या गाभड्यांना डिरेस घेतलं, पण एक मला डिरेस घे नाही. लगा मेहुण्याच्या पोरांना बी लगा मेहुण्याने डिरेस घेतलं, तरी बी लगा जावायला कोणी इचराना सुद्धा एखादा दिवाळीला ड्रेस घेतो म्हणून.
अहो घेतेली म्हणले ते का नाही तुम्हाला, घेतेली म्हणून.
कोण कधी म्हणले ती घेतो?
अहो ह्या वर्षी चालली बाय थोडी तारांबळ, समजून घ्यायचं असतं.
अरे लागा जिंदगीला गेली लागा त्या पाहुण्या रावळ्यांची तारांबळ आहे का? कुठल्या सणाला त्यांची तारांबळ नसते एवढं सांग मला.
बरं असू द्या, मी सांगते त्यांना ह्या वर्षी तरी काना घालते घ्या म्हणून. घेतली तर घेतली, नाही तर मग आपण घेऊ.
कटाळी तू सांगून म्हणली तरी सांगते डिरेस गेला आहे का? फटक्या बावळी हिंडतोय गावात, ला फिरायची सुद्धा. ही टोपी बघ, ह्याची त्याची मागून आणून घालतोय आणि एकच हक माळा लेंगा.
अहो
तक्रार केली नाही बिचाऱ्यानं कुणाकडं, एवढी कपडे माळले ती पण तू हा म्हणून.
अहो 1000 रुपयाची बाप कशाला लोकाला मागायची, आपला आपणच घ्यायचं असतं.
होय का? आणि पाहुण्या रावळ्यानं सदाना सुदीला एखादा ड्रेस घेतला म्हणून त्यांच्या घराला बोजा काय कमी होतोय होय?
बोजाचं नाही, पण समजून घ्यायचं तुम्हीच व.
आपल्याच्यानं नाही समजून घेणं होणार बाबा. त्या मेवण्याला तरी फोन लाव, नाहीतर सासऱ्याला तरी लाव आताच्या आता फोन, आणि त्यांना म्हणावं घेणार आहे का नाही ड्रेस दिवाळीला तेवढंच सांगा.
घेते ती घेते ती, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
कोण
सांगते की मी त्यांना घ्यायला.
सांगते नाही? अरे दिवाळी आता तोंडावर आली न का वा तू सांगायची, आणि मग मला सासरा आणि मेवना बोलवून घ्यायचा आणि मग मी जायचो सासरवाडीला माप द्यायला आणि मग ड्रेस यायचा. आताच्या आता येत असली तर सांग, नाहीतर आपण उठत नसतो इथं, नाही समाधीच घेत असतो इथंच.
अहो आताच्या आता मी कसं सांगणार त्यांना?
चल की सासरवाडीला जाऊ.
मग चला चला चला, तुम्हाला कपडेच पाहिजे ती ना?
पाहिजे ते ना. अगं सासरवाडीचा ड्रेस घातल्याशिवाय मी दारात पाय देखील टाकणार नाही, नाहीतर सासरवाडीच्या उंबऱ्यातच समाधी घेत असतो.
कशाला समाधी बिमाधी, उगा अजून त्यांचा खर्च वाढायचा. तुम्ही खर्चात खर्च वाढवत जाऊ नका की हो.
तुझे तू बघ, मला सांगू नको. आताच्या आता इथे नाही बोल सासरवाडीला, नाहीतर आयुष्यपत मी 8 दिवस तरी दारू उतरून देत नसतो.
नको नको, चला चला तुम्ही उठाच.
चल पाटगिरनं.
हा हा चला. वैताग नुसता डोक्याला.
पैसे पाणी आहे का काय संग?
चला हाय तर.
अगं रुपडी तुझ्या खिशात नसतील म्हणले आहे तर चल, मलाच नियोजन.
तुम्ही काल कामाला गेलेला आज चल की पैसे
तर कामाला गेलं राहिलं ते मागची दारू उद्या कोण दिली, अजून राहिलं ते चल.
ते उधारी. चला चला.
म्हाताऱ्याला म्हणलं दिवाळीचा ड्रेस घे, पण म्हातारीने काय दिवाळीचा ड्रेस नाही घेतला. म्हातारीला बी म्हणलं मला दिवाळीचा ड्रेस घे, मला दिवाळीचा ड्रेस पाहिजे, पण म्हातारीने बी काय ड्रेस नाही घेतला. आयला माझं लग्न झालं असतं ना तर बायकोनी तरी मला दिवाळीचा ड्रेस घेतला असता राव. होय काय कसे फटाके वाजवले तुला लोक हे, पण नाही काय भाऊ त्याकडे. मी आज दिवाळीचा ड्रेस घेऊन नवीन फटाके वाजवणार म्हणजे वाजवणार.
दोंड पोळ्याला ड्रेस घेतला नाही, ते जावाय जातीचं आणखीन काहीतरी असते का तसलं, त्याला सध्या घेतला का ड्रेस मला?
हम्म. हम्म. अहो असू द्या घे, मी सांगितलंय की ना त्यांना घ्यायला, आता घेते ती की.
हो. म्हणले ते योगेशराव आहे का नाही, त्यांच्या सासरवाडीनं त्यांना चांदीची अंगठी केली.
हम्म. हम्म.
म्हणले बदा बदा पाऊस पडन, पडला बदा बदा पाऊस, पडला नाही यंदा पाऊस?
हो पडला की.
मग मला बी म्हणावं चांगला ड्रेस घ्या यंदा, दिवाळीत सुद्धा तुमची चांगली धुमधडाक्यात होईल म्हणावं, पैसा पाणी येईन घरी.
अहो अहो घेणार आहे ती, तुम्हाला सांगितलंय की, या म्हणले ती की कधी पण घ्यायचं तवा.
आर कुठलं तवा मागच्या बारीनं बेतवाला का असंच गोड बोलून नेलं, तिथं नेऊन मला मरणाची दारू पाजली आणि लगा दोन चार कांठा देऊन तिथनं माघारी आणलंय की मला, आणि म्हणली ड्रेस घ्यायला होती म्हणून.
अहो तुम्हीच लय 10 रुपयाला, त्याला आता आम्ही काय करणार सांगा बरं.
नाही दारू म्हणजे काय, आपण काय मनानं पित नाही.
हम्म.
तिथं गेले की मला माहित आहे की सासरवाडीला माहित आहे की बाबा ह्याला 1000 1,500चा का होईना पण ड्रेस आणावा लागल, म्हणून सासरवाडी काय करते माहित आहे का, लगा शेत वंशाचं चिकन आणते आणि मला फुग 50ला 3 मिळतात, तसलं 100ची दारू पाचतीन, 200चं चिकन 300त आउट करते, वरनं 4 रेट देऊन माघारी लावतीय.
नाही नाही, ह्या वेळेस मी सांगितलंय आम्हाला कपडे घ्यायचे म्हणून फुल पोशाख करायचं सांगितलंय दिवाळीला.
कन्फर्म झालंय का?
अहो सांगितलंय मी, तुम्ही कशाला टेन्शन घेताय उगं.
ना टेन्शन नाही घेत, पण तुला मी माहितीसाठी सांगतोय, मला ड्रेस पाहिजे का तर पाहिजे काय.
हो हो हो
हा पटापटा पाय उचलवायच.
हो चला चला.
हॅलो. हा मग मिळालं सगळ्यांना बोनस? हा, आणि जरा प्रयत्न करा दूध वाढायचा अजून.
चेअरमन मला दिवाळीचा बोनस द्या बरं.
बोला. बोनस?
हो.
आणि तुला तू दूध घालतो माझ्याकडे?
हो. मग
कधी घातलं दूध माझ्याकडे?
अहो चेअरमन मी दूध घालणार आहे, ती माझी बारिश कुत्री येईल ना तिचा रतीब तुमच्याकडे डिलिव्हर लावणार आहे मी.
तू नक्की डोका पडला का रे?
हा कुत्रीचं दूध घालतो ना.
कुत्रीचं दूध नाही घालत, गायचं दूध घालते गाड्या रताळ्या.
आईला बघा असं आहे तुमचं. बरं द्या की बोनस मला.
बोनस तसा नाही मिळत बाळा, त्याला गाया लागतात, गायाचं कमीत कमी 50-60 लिटर दूध पाहिजे तेव्हा तुला कुठं वर्षाने बोनस मिळतो बाळा, तसा बोनस नाही मिळत.
मग नाही बोनस नाही का?
नाही तसा नाही मिळत.
मग मला एक ड्रेस तरी घ्या ना दिवाळीचा.
हा असं म्हण की ड्रेस द्या, मी ड्रेस देतो की घेऊन तुला, काही प्रॉब्लेम नाही मला. पण हा पण एक काम करतो, तुला मी 2 गाया घेऊन देतो.
देताना? बर.
हा काय मग तिथनं पुढं मला दूध चालू कर. हा मग तुला वर्षाच्या वर्षाला बोनस देत जाईल. हा पण गाय घेऊन दुसरीकडे नको दूध घालू मग झालं.
नाही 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 कुत्रीचं नाही का जमत?
हा नाही जमत.
नाही का? बरं येऊ का मग?
लय लागा येडं ही.
काय नुसतं मरणाचं डबिल की हानती बाबा सासरवाडी तिथे गेल्यावर न बे.
तुम्हाला तर कधी गोडवाच नाही.
ए मोठ्या बोल की ग.
बोल की ग. ला हे बायको संग आहे त्याच्यामुळं मला ती हिथून तिथून ती सवयच लागली बोल की ग बोल की ग म्हणायची.
कुठे जायलास?
आय घालाय आयल आयल संपलं या गाडीतलं.
आई घालाय का? आईलोय.
हा ते आयल घालाय चालू या.
बर बर बर, आईला सोबत घेऊन जा ना मग. आईल घालाय नाही का?
नाही आयला नाही, आयला नाही, आयला नाही.
बर बर, कुठे जायलास खरं सांग की.
बघा असा मोडा घातला का नाही मग कपडे भेटत नाही ती, नाहीतर काय भेटणार नाही. हे असले तुमचे मित्र कशाला मोडा घालावा एखाद्या माणसाला.
खरं खरं सांगू का,
हा.
सासरवाडीनं ड्रेस घ्यायचा ठरवलाय दिवाळीला.
ड्रेस घेणार आहे सासरवाडी तुझी?
हो हा
मोठ्या तुझ्या सासऱ्याला मला बी एक ड्रेस घ्यायला लाव ना.
हा एक काम करू, ती आपल्या सासऱ्याचा जुना ड्रेस आहे का नाही, ती घालून घालून माळलाय फाटलाय तुटलाय, मग ती ड्रेस ह्याला देऊ आपण.
नाही, नवा ड्रेस दिवाळीचा.
ना होय तुला होय हा ना, तो त्यांचा जावाय नाही का
हा मग, हा बघ ना, ही ती घेणार नाहीत मला तुझा सासरा.
कोण? अरे तुला ड्रेस घ्यायची काय संबंध त्यांची
बरं एक काम कर, तू मला ड्रेस घे नवा.
काय? हा हे खरंय.
हा मग तू घे, तुला सासऱ्याने घेतला ना तू मला घे, नाहीतर मग काय कर सासऱ्याला मग माझ्याच मापाचा घे तिकडं आणि मला.
मी काय करतो, हा हा मग एक काम करतो, मी काय करतो माहिती आहे का, सासऱ्याकडे जातो, मस्तपैकी त्यांना एक ड्रेस मागतो आणि तो ड्रेस दिला का नाही, हा मी तो ड्रेस तुला देतो, पण ड्रेस घेताना कसला घेतो माहित आहे का, साडी चोळीचा.
हा हा जरा ढगाळा घे जरा थोडा. हा हा कसला?
का काय होतंय, होतंय काय?
हा नाही नाही, साडी चुळी असती का कुठे?
अरे दादा आमच्या सासऱ्यानं आजपर्यंत आम्हाला ड्रेस घेतला नाही आणि तुला घ्यायचा आहे. बर अप्रूकानं एखादी गोष्ट आम्हाला घेतलीच कधी नव्हती, ती आम्ही तुला देऊ का?
नाही
हा
आम्ही का देऊ?
नाही, बरोबर.
आमची काय गरज?
हाय का नाही?
हा हा
हा चला येस निघा.
चला. हा yes madam,
Yes madam, yes madam.
yes madam.
हो चला. अशी का बघतीय?
चला तुमचं ते तुमचं, तुमचं ते तुमचं आणि गावाचा बी बागाव चालतो.
सांगितलंय ना कॅन्सल म्हणून.
आमची काय लॉन्ड्री बिंड्री काय एखादं कापड उद्योगाचा समूह आहे काय तिथं?
मोठं बोल नका. तुम्हा सासरवाड्याला मोठ, तुमची जिंदगीच गेल्यावर मोठं बोलण्यात. कधीतरी व्हायचं बारकं व्हा, लहान होऊन लहान घासच खावा. चला यो ना ना
आयला का रे?
काम होतं एक अर्जंट.
लयच अर्जंट दिसतंय काम तुझं मग.
मग काय तर
काय काय काम होतं?
कशाचं काम तावा, गाडी पाहिजे होती.
मग काय म्हणला?
गाडी गाडी आपली पाहिजे होती
लाज वाटते गाडी मागायला?
का?
अरे मागच्या वेळेस नेली, 5 पंक्चर झाल्या, नवी टूप टाकली मी आणि परत आला तोंड घेऊन गाडी मागायला.
मग काय माझ्या कामाने गेलो होतोय? तुम्हीच म्हणला त्या रुपाबाईला निरोप पाठवा.
पुढचं नको बोलू. गाडी पंक्चर करून आणली होती, पेट्रोल संपलं होतं. बाकीचे कारण नको मला सांगू.
तुम्हीच म्हणला होता निरोप देऊन ये तेवढं भेटा ये म्हणून.
आणि मग तुला तेवढ्याच कारणासाठी तू गाडी पंक्चर कशाला केली? ते भेटणं तर गेलं तिकडे त्याला लावीत आपण, माझं नुकसान किती झालं?
काम कोणाचं होतं?
माझंच होतं बाबा.
हा, मग आमचं काय चुकलं?
ना आमचं चुकलं.
मग तुम्ही लावसान तिकडं रानात काट्या कुट्यात आम्हाला निरोप पाठवायला. मग आता आम्ही गेलो काटा कुठं तुडवत, मग आमची चुकी झाली का?
आईला शेवट आता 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 काय तुला म्हणावा, कुठे जायचं तुला आता, कुठे जाणार?
इकडे या. रुपाबाई गेली दिवाळीला
<laughs> अरे वा वा वा. मग हा, हा.
सासरवाडीला आणि तिनं सांगितलंय की तू तिथे ये, तुझ्यापाशी एक निरोप द्यायचा आहे नानाला, म्हणजे तुम्हाला.
अरे मग पहिलं सांगायचं ना रवा असं, तू काय लगा हा?
मग आता आम्ही आता तुम्हाला आज सांगितल्यावर तुम्हाला विश्वास बसेल का?
आणि कोड्यात नाही बोलायचं, डायरेक्ट बोलायचं, तुला माहिती आहे ना आपलं.
बायको देखता कसं डायरेक्ट बोलता.
आलं खरं इकडं ते पण खरं.
काय चाललंय?
काय नाही काय नाही, देताय ना गाडी?
पेट्रोल नसेल राव, पेट्रोल टाकावं लागेल तुला.
मग एक काम करा आता, मी काय पाकिट संग घेऊन फिरतोय का? इश प्यायला मागाय नाना मी.
पेट्रोल ते टाकणार आहो, तू काय असं केला अर्थ आहे हा?
काम कोणाचं आहे?
काम माझंच आहे. हा, हे घे.
हा, मग कुठं लावली आहे?
आपल्या पहिल्या जागेवर.
अयो, आता एवढ्या लांब चालत जाऊ का?
जायचे कोणाला?
नाही, मला जायचंय की.
हा, आणि मग निरोप माग मग घेऊन ये चांगला.
हा, मग आता बघा, त्या गावात माझी सासरवाडी आहे, म्हणून आता मी बायकोला तिथं सोडतो, ते निरोप काय आहे ते घेतो आणि मग माघारी फाटकीने येतो.
हा. हा हा. मला लगेच कॉल कर, काय असेल ते.
हा, माझ्याकडे मोबाईल आहे का?
तिथं कुणाच तरी घे ना नंबर, पाठे ना माझा तुला.
एवढं नंबर पाठ आहे, मग तिने डायरेक्ट तुम्हाला फोन केला नसता होय? काय रे जो तुम्ही सांगताय, तिच्यापाशी मोबाईल नाही, माझ्यापाशी मोबाईल नाही, त्या अख्ख्या गावातच रेंज नाही.
बरं एक काम कर, पंपावर जा आणि त्या ह्याच्यावर स्कॅनर पाठव.
हा. कुणापासनं?
अरे मग तुला मग आता माझ्याकडे पैसे आहेत का? फोन पे करणार मी तुला.
ते पेट्रोल सोडतो का नाही तो आपला जोडीदार आहे, त्याला सांगेन कॅनर पाठवायला.
हा हा हा. हा मग मी तेच सांगतो की तुला.
चल जाऊ का नाना?
पण जरा जपून बरं का रे, गाडी नवी आहे बरं का.
हो हो हो.
एवढं निरोप ध्यान करून.
योगेशराव
काय बिन लागण्याच्या?
हिनवा तुम्ही बी आम्हाला आता.
मग काय म्हणू?
अरे तुमच्यामुळे गावातले लहान लहान लेकरं सुद्धा मला बिगर लागण्याचं म्हणायला लागले तर.
काय झालं म्हणले म्हणून? कुठं लय मोठा झालाय तू तवा?
काय बरं योगेशराव, एक काम होतं तुमच्याकडं.
हा बोल.
मला दिवाळीला एक ड्रेस घ्या ना.
कशाबद्दल?
मग असंच.
पण हा ड्रेस कुणाचा आहे?
ती माझाच आहे, जुना आहे.
इथं फाटला कस काय?
ती पोरांनी ती फटाकडे वाजविले, त्याची ती ती ही उडून आली, ती फटाक्याची नाही का उडत ती.
हा.
हा.
ह्याच्या आधी कधी घातला नव्हता ड्रेस?
नाही, गटुडीत होता.
होय.
घ्या ना मग दिवाळीला ड्रेस मला नवा.
पण माझं काम काय करणार तू?
करतो की मी सगळं, गोटा लोटतो तुमचा, मी शेण काढतो.
पण मी घरी काय करणार?
मग तुम्ही बसायचं आणि टीव्ही बघायची.
पण तुला कपडे घेतो मी, मलाच घेतलं सगळं तर काय भानगड आहे?
नाही घेणार का मग?
नाही घेणार.
आयला माझं लग्न झालं असतं ना तर माझ्या सासू सासऱ्याने तरी मला ड्रेस घेतला असता. जाऊ दे आता.
मला बी घेतला होता, पहिल्यांदा घेतला होता.
मला बी घेतला असता ना. येऊ का?
लग्न झालं असतं तर.
हा मग होईल की मग माझं.
कधी?
हा मग आता करायचंच तेच.
टाकायला पडलं की पुढनं पार.
<laughs> नाही, ती केस बसून घ्यायची केस बी.
कुठनं?
हा इथून.
झाला का डोकं खायला निघ.
नाही बरं.
होय हो.
हा?
तुम्हाला गाडीची चावी दिली खरं, पण ती रुपाबाईचा काय विषय हो?
दिली की. ती रुपाबाई नाही का, त्यांचं आणि नानाचं गुदी गुदी पोक पोकाया.
असं आहे होय.
तुला सांगतो, ते नाना म्हणजे लय चालू मॉडेल आहे.
हा.
त्यांना म्हणलं असतं का नाही सरवडे ड्रेस आणायला, त्यांना गाडी काय गाडीचं नाव सुद्धा काढून दिलं नसतं.
हा हा.
पण रुपाबाईला निरोप पोचवायला मी असतो, नानाला माहिती आहे.
हो.
म्हणून मी काय केलं, इकडून बसून तिकडून निघलो आणि काळजातनं शब्द काढून चावी घेऊन आलो.
हा हा हा. नाही नाही, अशी कशी दिली?
तुला काय वाटलं?
तुम्ही एवढ्या वेळा त्यांना टांगव टाकले म्हणलं तुम्हाला कशी? हा हा.
तेव्हा माझ्याकडे गाडी घोडं होतं का?
नाही.
कुणाची गाडी आणायचो
दुसऱ्याची लोकाचीच.
मी? कुणाच्या गाडीत पेट्रोल टाकलंय का?
नसेल टाकलं.
गावाला माहितीये ह्यो गाड्या घेऊन जा
आहे माहिती आहे.
फोकटे आहे. मग नानानं मला गाडी दिली असती का? पण नानाचं वाहण्यारा आपल्या ताब्यात आहे.
नसते दिले.
हा, चल तू कुठं लावली बघू गाडी.
चल चल. हा.
असा विषय आहे, त्याच्यामुळं तुम्ही दम.
चालतंय. हो, पाठवतो पाठवतो.
आता बघ कशी पट्टी पाडतो.
पाठवतो पैसे.
हा, राम राम चेअरमन, बरं आहे का?
राम राम. बरं आहे की.
खरंय खरंय. नाही बरंच असतं चेअरमनचं, लय जिंदगी एकदम सदा सुखी, कधी कोणाच्या आद्यात नाही, कधी कोणाच्या मध्यात नाही, पण सोनाबाईला बोलल्याशिवाय राहत नाही.
काय म्हणला?
नाही सोनाबाई नाही का निरोप दिलाय,
हा. काय दिलं?
संध्याकाळी भेटाय या म्हणून.
ती काय म्हणली माहित आहे का, की तू फक्त तेवढा निरोप दे, नेहमीच्या अड्ड्यावर यायला सांग. पण प्रॉब्लेम झालाय.
काय?
सोनाबाईला आता 500 लागणार आहेत अर्जंट. लबाड बोलतोय का? खरं सांग.
हो अजिबात.
नक्की सोनं पाहिजे का तुला पाहिजे?
तुमच्या आईची शपथ.
माझ्या आईची नको शपथ घेऊ.
असं म्हणणार नाही मी, सोनाबाईची शपथ. आता तरी खोटी घेईन का मी?
नाही.
विश्वास आहे का नाही? आणि नसला तर देऊ नका. चला बाबा, जाऊ का?
का फोन करू तुला?
फोन कशाला करताय? फोन नवऱ्यापेक्षा कळतं बिळतं का नाही? मॅनर्स नावाची चीज आहे का नाही एखादी डोक्यात?
नाही ना.
मॅनर्सच नाही का? चालतंय, असू द्या. आपल्याला काय करायचंय? थोडीच आपल्याला भेट.
आपल्याला काय
स्कॅनर स्कॅनर नाही की त्या दुकानदाराच्या मारता का?
कॅश नाहीत माझ्याकडे पैसे. नाही, मला थोडासा डाऊट येतोय. तुला काय पेट्रोल वगैरे पैसे पाहिजेत का?
काय नको आम्हाला. आम्हाला काय कुठं फिरायला जायचं नाही किंवा काय नाही. तुम्हाला द्यायचं असलं द्या, नाही तर देऊ नका. तिनं मला एवढंच सांगितलंय की अर्जंट दवाखान्याला पैसे पाहिजे, 500 रुपये घेऊन ये म्हणले का नाही आता वाटण येताना?
हो म्हणले म्हणले.
बरं, पाठवतो जा.
कुठं?
मोबाईलवर.
कुणाच्या
तिच्या.
मोबाईल नवऱ्या पैसे आहे मग सांगतोय तर तिथं फिरून मा पाठवा. आम्हाला काय करायचं म्हणते तुमचं कोटांना तिकडे झाला तर आपल्याला काय करायचं? होय ग?
बरं.
आपण असतो कोणाच्या हातात मध्ये आत?
अजिबात.
बरं, तुझ्या मोबाईलवर पाठवतो जा.
माझ्याकडे मोबाईल आहे का? आहे का मोबाईल माझ्याकडं?
नाही, आपल्याकडे कॅश नसते, तुला चांगलं माहिती
तुम्ही एक काम करा की त्या अण्णा या दुकानावर मारा की आम्ही तिथनं कॅश काढून घेतो की.
आहे. बरं, आपल्या नेहमीच्या ठिकाणी ना?
हा, आणि तिनं येताना सांगितलंय मस्तपैकी एखादी 90 बिंटी घेऊन या.
हा, चालतंय, जा.
तुम्हाला अर्धा किलो मटण घेऊन तुले मस्तपैकी जंगी बेत होऊन द्या मग म्हणले. जाऊ का? मारा की माझ्या एकटा 500 मारा की. कसं आहे माहित आहे का? हे बघ, हे असं ह्याला त्याला टाकल्याशिवाय आपला धंदा चालणार आहे का?
बघ.
काय झालं?
काय म्हटलं तू?
नाही नाही, म्हणलं कसं आहे माणूस म्हणलं व्यवहाराला एक नंबर आहे.
हा, पाठवलं जा.
बघू. थांबा एक फोन करून द्या. अण्णा 500 रुपये आलं जाय गाव तुमच्या नंबरला, ते पिंटू शेटच्या नावानं. चेअरमन नाही का आपलं दुधाचं डेअरीवालं? आलं ते का? बरं बरं, आलं नाही आलं लगेच आलं ते. जाऊ का?
हा.
चल आपलं.
काय ह्या मोठ्याला पैसे दिले तर पण.
थांब. हे बघ, ह्याला त्याला टोप्या घालून गाड्या घोडी घेऊन आलोय.
हा. हा.
तवा सासरवाडीत माझा काय हापमूड करू नको.
हे अजिबात नाही व तसलं काय करणार.
आणि तुला आता जिथं सांगतोय तिथं गेल्यावर मला काय उघराट बोलू नको.
हा. नाही नाही.
आणि हे बघ, सासू असेल किंवा सासरा असेल तिथं कुणी का असाना, मेहुणा का असा नाही, पण त्यांच्यात एकटा मला काय दोन तडाखा देऊ नको.
हा. हम्म. हा. नाही नाही.
घरी मारलेलं वेगळं असतं, पाहुण्या रावळ्यात वेगळं असतं.
हो हो, एक तर तुम्हाला इज्जत लय देते ती माणसं.
इज्जत इड आहे काय? पाहुणे रावळ्या का मी दारात गेलो तरी पाहुणं सासू असू, सासरा असू, मेहुणा असू, तांब्या घेऊन पळत येते ती पाणी द्यायला मला.
हम्म. मग काय व?
किंमत आहे तेवढी.
हो हो.
त्यांना माहित आहे आपला जावाय कधी चुकणार नाही.
बरोबर आहे.
म्हणून तुला सांगतोय बघ, तिथं गेल्या उघराटपणे बोलू नको आणि चुकून सुद्धा डोळं वटरू नको आणि हात उघरू नको.
हम्म. हम्म हम्म. नाही नाही, तसलं काय नाही करणार.
तू वाईट जरी डोळं वटारला आणि हात उगारला का नाही, अंगाव काटा फुटतो.
हम्म. नाही नाही,
आयुष्यपत पटकीरनं जीव जाईन माझा.
माझ्या सख्या नवऱ्या शपथ मी तसलं काय करणार नाही.
आणि मी कसलाय?
मग तुमची शपथ घेतली की मी.
मग सरळ म्हण की तुमच्या शपथ.
तुम्हाला तुमचीच भाषा कळते की व.
हा चल, तुला आणि व्यवस्थित सांगतोय.
हो हो.
हा, आणि मी बस म्हणले की बसायचं, उठ म्हणले की उठायचं. तू का त्यांना बी कळलं, हा वजन पडलं पाहिजे, जावाय ताप लागले कळलं पाहिजे त्यांना.
बरोबर, वजन पडलं पाहिजे. हा बरोबर.
हा हा बघा सासऱ्याने गेट कवा टाकलंय.
अहो चोरट्यांचं ह्यांचं भ्या शिरलंय व.
हा नाही हाय सासरा माझा काय बारका खांबराट आहे व्हय, चुरटी चार तरी मुरगळण एकटाच.
हो तेवढं आहे.
कुत्र पाळलंय काय त्यांना?
हम्म.
लगा दानकाट घर बांधलंय की सासऱ्यांना, काय का नाही?
हो हो.
गाड्या दोन चार दारात दिसते ते घेतले ते का पाहुणे आली ती?
नाही, आता घेतलेले आहे त्या.
होय हो, आता दाना दाना
चला की.
चल की तू मोर.
हो हो, या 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 इकडून या.
हो की मोर तू, अरे रुबाब पडला पाहिजे.
चला तर.
हो पुढं.
या या, चप्पल काढा इथं.
काढतो तू. हो मोर.
आज बसता वय?
मग का बाहेर बसू का?
बस चला.
अर्धा तास झालं बसावलंय आणून घरात. आताच मामा येईन, आताच मेहुणा येईन, आताच सासू येईन म्हणून.
अहो गेले ते काय नाही कळ सोसावी माणसानी.
नाही, मागच्या बारीगत काय करू नका.
नाही नाही, तसलं काय करणार नाही की मला माझ्या विश्वास आहे का नाही तुमचा?
काय नाही हाय की.
हा.
तुझ्या विश्वास आहे, नाही तर मागच्या बारीगत करू नाही. कपडे आणाय म्हणून गेली ती ना, अर्धा किलो चिकन आणि दोन दारूचो गालाच घेऊन आली ती.
अहो आता लाडाचा जावाय आलाय म्हणल्यावर चिकन पण आणणारच की हो तुम्हाला.
नाही नाही, जावाय आलाय म्हणजे मटणाशिवार आणि दारूशिवार जावाय माघारी जाण.
राम राम.
राम राम मामा.
कवाच आलं जा बाप.
झाले की 1.5 तास.
होय.
काय झालं, बारामतीला गेलो, गाडी बिगाडली जरा.
गाडी नीट करायला गेलता होय?
मग उशीर झाला त्याच्यामुळे.
पापी माणसाचं काय नव, पाप पुण्य करणारी माणसं ही.
आ?
पाप कमी आणि पुण्य जास्त.
पाप नाही. हा.
अहो, असं नका बोलू. हे घ्या, तुमच्यासाठीच आणले बघा, घ्या.
राम राम राम.
मग राम राम.
लई नाव ठेवत मग.
मामा.
हा.
आयता शर्ट आणलाय काय?
आता मग इमर्जन्सी कोण शिवून देणार? हा.
हे असलं?
आणि मग कसलं आणणार?
चांगलाय चांगलाय.
150 रुपये शर्ट.
अहो, 150चा नाही तो.
हाय कायला काय आकार ना उकार?
अहो, चांगला कापड लई चांगला आहे.
थांब. ही वय कापड हाय काय? हाय का काय?
750 रुपये शर्ट आहे पाहुणं.
किती किंमत आहे की?
अहो.
750.
हो, 150 रुपये. मटण सुद्धा महाग आहे याच्यापेक्षा, आणि 150चा शर्ट घेतला मला लाज वाटाय बाई लाज. मामा, 10 एकराचा बाग आहे तर मला 150 रुपयाचा शर्ट आणलाय. जाव आहे का कोण आहे?
अहो, 750 रुपयाचा आहे.
तुम्ही घाला, आयुष्यपत उभे जन्मात उंबऱ्याला उभा राहणार नाही तुमच्या.
किंमत डुप्लिकेट आहे ती.
असला शर्ट?
हा?
कापड बघा की.
750 नसेल तर दुकानदाराकडे चालू तुम्ही.
कापड काय?
अहो, चांगला आहे चांगला आहे, बसा तुम्ही.
तू घाल आणि उसात कामाला जा 200 रुपये हजेरीनं असला शर्ट घालून. आबरू जाईन की गावात. काय याला हाय काय तुमच्यागत घालतोय मी.
बघा आता आणताना मी आणलाय.
अहो पण तुम्ही सांगायचं डिझाईनचा आणा, असा आणा म्हणून.
भिकार जावा भिकार आण खाल ना जावाच्या घरी.
आता तुम्ही तुमच्या मनाने मानता हो, आम्ही नाही म्हणू.
500 10 रुपये तुम्ही रोज 500ची मेनी असला 150 रुपया शर्ट असला.
आता कसं आणणार?
हा नव्हता तुम्हाला 1000 1,500चा.
750 रुपये शर्ट आहे.
ही होय, हाय कायला कापड?
तुम्हाला बी सांगितलं एकदाची चांगली
हा
अरे
कपडे घ्या म्हणून.
घाल तूच, चाललो माझा मी.
बाई, आता काय तुला गाय गडबडीत कोण कपडे शिवून देत का?
अहो पण तुम्हाला दुसरे कपडे नव्हती वाय आणायला. सदा ना कदा माझ्या माग भोंगा फॉक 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 लावायचा.
मग आणायला म्हणा आता गाय गडबड काय करते आता?
धरा ही, जाती मी आता.
बघ बाई, आता काय करायचं?